श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 24 मार्चला आहे होळीचा सण आणि या दिवशी तुम्हाला कोणी कितीही आग्रह केला तरी काही पदार्थ हे चुकूनही खायचे नाहीत. जर तुम्ही हे पदार्थ खाल्ले तर तुमच्या घरामध्ये बाधा येऊ शकते, नकारात्मकता वाढू शकते, इडापिडा येऊ शकते. यामुळे आपल्याला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आपण नेहमीच सण साजरे करत असतो आणि प्रत्येक सणाला धार्मिक महत्त्व आहे, त्याप्रमाणेच शास्त्रीय महत्त्व देखील असते. होळी दहन जे आहे तर ते मनुष्याला आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून राख करावी तर याचे प्रतीक आहे. त्याप्रमाणेच आपल्याला आपले मन जे आहे तर ते सुद्धा निर्मळ करायचे असते. होळी जो सण आहे तर तो वसंत ऋतूच्या मध्य आणि मराठी वर्षाच्या अखेरीस फाल्गुन महिन्यामध्ये येणारा सण आहे. सत्याचा असत्यावर विजय, वाईटावर चांगल्याचा विजय तर हे या सणाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी सर्व लोक वादविवाद, द्वेष, राग विसरून होली दहन करण्यासाठी एकत्र येत असतात. हा जो सण आहे तर तो आपल्याला सत्य मार्गाने चालण्याचा संदेश देत असतो. परंतु सर्वच लोक जे आहेत तर ते सत्याच्या मार्गावरून चालत नाहीत आणि यामुळेच आपल्याला काही पदार्थ हे या दिवशी चुकूनही खायचे नाहीत. पौराणिक आख्यायिकेनुसार दैत्यराज हिरण्यकश्यपू स्वतःला देव समजत होता. त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा भक्त होता आणि विष्णूंखेरीज तो अन्य कोणाचेही पूजन करत नसे. यामुळे हिरण्यकश्यपू अत्यंत क्रोधित झाला आणि त्याने आपल्या बहिणीला म्हणजे होलिकेला प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्नीमध्ये प्रवेश करण्याचा आदेश दिला आणि होलिकेला तुझे आगीमध्ये काहीही नुकसान होणार नाही तर असा वर प्राप्त झाला होता. परंतु भगवान विष्णूंच्या कृपेने प्रल्हाद जो आहे तर तो वाचला आणि होलिका मात्र जळून भस्म झाली. तर अशी थोडक्यात होळी या सणामागे आख्यायिका आहे. आता पाहूया की आपल्याला या दिवशी कोणते पदार्थ जे आहेत तर ते चुकूनही खायचे नाहीत. त्याप्रमाणेच आपल्याला काही गोष्टींची काळजी तर ही सुद्धा या दिवशी घ्यायची आहे. 24 मार्चला यावर्षी होळी हा सण आलेला आहे आणि 25 मार्चला आहे धुलिवंदन. पौर्णिमा तिथी जी आहे तर ती 2 दिवस असणार आहे. त्यासोबतच धुलिवंदनाच्या दिवशी चंद्रग्रहण सुद्धा आहे आणि हे जे आहे तर ते छायाकल्प चंद्रग्रहण आहे. चंद्रग्रहणाचे जे काही नियम आहेत तर ते आपल्याला पाळण्याची गरज नाही, कारण हे चंद्रग्रहण जे आहे तर ते भारतातून दिसणार नाही. 24 मार्च आणि 25 मार्च तर या दोन्हीही दिवशी आपल्याला या वस्तू चुकूनही खायच्या नाहीत, नाहीतर तुम्हाला त्या ज्या वस्तू आहेत तर त्या नुकसानकारक ठरू शकतात. पौर्णिमा, अमावस्या अशा ज्या तिथी आहेत तर या दिवशी आपल्याला काही वस्तू खाणे हे कटाक्षाने टाळायचे असते. वर्षातील काही दिवस, काही तिथी या अशा असतात की या दिवशी तंत्रमंत्र किंवा एखादी सिद्धी प्राप्त करण्यासाठी हे जे दिवस आहेत तर ते अतिशय प्रभावी असतात. आणि हे जे दिवस आहेत तर या दिवसांपैकीच एक दिवस म्हणजे होळी. होळीची रात्र जी आहे तर ती सिद्धीची रात्र मानली जाते आणि या दिवशी जर कोणी काही बाधा केल्या तर या हजार पटीने जास्त कार्यशील असतात. बघा, आपल्या आयुष्यामध्ये बरीचशी अशी लोकं असतात की ज्यांना आपलं बघवत नाही किंवा जे आपल्या वाईटावरती आहेत, तोंडावरती आपल्याशी खूप गोड बोलतात, परंतु आपल्या माघारी मात्र आपले ते सतत वाईट चिंतत असतात. आपले वाईट कसे होईल तर हेच ते बघत असतात. आणि यामध्ये अगदी जवळचे लोकसुद्धा येतात, आपल्या फ्रेंड सर्कलमधील एखादी व्यक्ती, नातेवाईकांमधील एखादी व्यक्ती किंवा अगदी आपल्या घराच्या आसपासची एखादी व्यक्तीसुद्धा असू शकते. यामुळेच आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत तर त्या होळीच्या दिवशी आणि धुलिवंदनच्या दिवशी खायच्या नाहीत. आता त्यापैकी पहिली आहे गोष्ट ते म्हणजे पांढऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू, त्यामध्ये मग पांढरी मिठाई आली, खीर आली किंवा दही भातसुद्धा आला. कोणी जर तुम्हाला खूप आग्रह करत असेल की हे खा हे खा, तर आपल्याला ते चुकूनही खायचे नाही. बघा, आता मग यामध्ये हे आलं की जर तुम्हाला मंदिरामध्ये पांढऱ्या रंगाचा प्रसाद मिळाला तर तोही तुम्ही खायचा नाही का, तर असं नाही. आपल्याला कळतं आता मंदिरामध्ये आपल्यावरती अशा गोष्टी कोणीही करणार नाही, त्यामुळे मंदिरामधला जो प्रसाद असणार आहे तर तो सात्विक असणार आहे, तो तुम्ही खाऊ शकता. परंतु जिथं आपल्याला शंका आहे, ज्या व्यक्तीवरती आपला डाऊट आहे की समोरच्या व्यक्तीच्या बॉडी लँग्वेजवरून, हावभावावरून आपल्याला कळत असतं की ही व्यक्ती आपल्यासोबत काहीतरी वाईट करणार आहे, तर अशा वेळेला आपल्याला या वस्तू खाणं टाळायचं आहे. तर अगोदर सांगितल्याप्रमाणे पांढरी मिठाई असेल, दही भात, खीर किंवा इतर ज्या पांढऱ्या वस्तू आहेत तर या वस्तू आपल्याला खाणं टाळायचं आहे, कारण पांढऱ्या वस्तूवरती ज्या काही बाधा आहेत किंवा नकारात्मक क्रिया आहेत तर त्या पटकन होत असतात आणि म्हणूनच कोणी जर तुम्हाला कितीही आग्रह केला तर या वस्तू खाणे टाळायचे आहे. यानंतर तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीवरती डाऊट आहे की ही व्यक्ती तुमचं वाईटच चिंतते किंवा या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याबद्दल वाईटच भावना आहे आणि त्या व्यक्तीने जर तुम्हाला एखादी पांढरी मिठाई आणून दिली आणि सांगितलं की हा देवाचा प्रसाद आहे, मग आता प्रसाद आहे म्हटल्यानंतर नाही म्हणता येत नाही, त्यामुळे तुम्ही तो घ्या. त्यानंतर देवाची मनोमन माफी मागा आणि तो जो प्रसाद आहे तर एखाद्या झाडाखाली हा ठेवून द्या, जे काही पक्षी वगैरे आहेत तर तो प्रसाद खातील. यानंतरचा पदार्थ आहे ते म्हणजे चहा कॉफी. चहा आणि कॉफी यासुद्धा अशा गोष्टी आहेत की यातून सुद्धा अशा ज्या क्रिया आहेत तर त्या पटकन केल्या जातात. त्यामुळे आपल्याला ज्या व्यक्तींवरती संशय आहे अशा व्यक्तीने चहा कॉफी पिण्याचा आग्रह केला तर तो पिऊ नका. यानंतर आहे ते म्हणजे पान, जे खाऊचं पान आहे, विड्याचं पान, तर असं पान जर तुम्हाला देत असेल एखादी व्यक्ती जिला तुमचं वाईट व्हावं असं वाटत आहे तर त्या व्यक्तीकडून पानसुद्धा खाऊ नका. त्याप्रमाणेच लवंग, हिरवी वेलची, तर यासुद्धा अशा वस्तू आहेत की यावरती अशा ज्या नकारात्मक क्रिया आहेत, बाधा आहेत तर त्या पटकन होत असतात. तर ह्या वस्तू ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, पांढरी मिठाई असेल किंवा पांढऱ्या वस्तू, त्यासोबत चहा कॉफी असेल, खाऊचं पान असेल, लवंग असेल, वेलची असेल, तर कोणी कितीही आग्रह केला तर या वस्तू चुकूनही खाऊ नका.
तसेच होळीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे आटोपायचं आहे. स्नान करताना तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका किंवा थोडीशी हळद टाकू शकता, ज्यामुळे जी काही आपल्या शरीरातील आपल्या मनावरील जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होईल. यानंतर तुमचा जो मुख्य तुमचा उंबरठा आहे तर त्याला हळदीचं लेपन करा. हळद आणि गोमूत्र एकत्र करून ते लेपन करा. यामुळे बाहेरून जी काही आपल्या घरामध्ये बाधा येत असते, ज्या काही नकारात्मक गोष्टी येत असतात तर त्याचं जे प्रमाण आहे तर ते कुठेतरी कमी होत असतं. त्यामुळे आपल्याला ही जी गोष्ट आहे उंबरठ्याला हळदीचं लेपन करणं तर हे सुद्धा करायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला या दिवशी बऱ्याचशा गोष्टींची काळजी घ्यायची आहे. जे काही नियम आहेत जसं की तुम्हाला घरामध्ये कलह, अशांतता, वादविवाद अशा गोष्टी करायच्या नाहीत, कोणाशीही भांडायचं नाही किंवा कोणाशीही खोटं बोलू नका, घरामध्ये मांसाहार करू नका. तर या सुद्धा गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला या होळीच्या दिवशी टाळायच्या आहेत. आणि त्यासोबतच होळी जी आहे तर ती पौर्णिमेला येत असते, त्यामुळे पौर्णिमेचे काही नियम आहेत की जसं की आपल्याला या वस्तू खायच्या नाहीत. तर या वस्तू तुम्ही कितीही तुम्हाला त्या गोष्ट व्यक्तीने जरी आग्रह केला की ह्या वस्तू खा तरीसुद्धा तुम्हाला ते टाळायचं आहे. नाहीतर काय होईल की त्या वस्तूमार्फत तुमच्यावरती अशा काही क्रिया ज्या नकारात्मक आहेत तर त्या केल्या जातात आणि मग आपल्या घरामध्ये यामुळे कलह जे आहेत तर ते वाढत असतात. बाहेरील जी बाधा आहे तर ती आपल्या घरामध्ये येत असते, इडापिडा आपल्या घरामध्ये येत असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होत नाही किंवा आपल्या घराचं जे काही स्थैर्य आहे तर ते बिघडतं, आपल्या घरामध्ये स्थिरता राहत नाही आणि आपल्या घरातील ज्या कुटुंबातील व्यक्ती आहेत तर एकमेकांमध्ये आपल्यात मतभेद होत असतात, कलह होत असतात. त्यामुळे कोणी कितीही आग्रह केला तरीसुद्धा होळीच्या दिवशी हे जे पदार्थ आहेत तर ते खाणे आपल्याला टाळायचे आहे.